नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. हा मेकअप यावर्षीचा नाही, मागच्या वर्षीचा आहे. चला मग, वटसावित्री झालीच आहे, आता कामं करायला सुरुवात करायची, कारण की आता करायचं आहे आपल्याला बाळ बाळाचं बारसं. बारसं करणार की काय माहीत नाही, पण स्व आपली स्वच्छता तर करावीच लागेल, कारण की आता तीन चार महिने झाले घराची स्वच्छता काही केली नव्हती, कारण की माझं दुखणं दुखणं चालूच होतं आणि डिलेवरीमध्ये प्रेग्नेन्सीमध्ये खूप त्रास होत होता, तर मी काही कामं करत नव्हती आणि जसं आहे तसंच ठेवत होती. थोडंसं पुसपास करत होती, पण जे करायचं ते राहून जात होतं. म्हणून आता जे करायचं आहे, साफसफाई काढलेली आहे, कारण की आता घरात जावंसं वाटत नाही आणि आपल्याच्यानं होत आहे तर आपण थोडं थोडं करायलाच हवं ना, म्हणून मी चालू केलं आहे साफसफाई करणं. तर मिस्टरांना रॅक काढून दे म्हटलं आणि बाहेर नेऊन ठेवून द्या म्हटलं, कारण की मला घासायची होती, खूपच खराब झाली होती. तर तिला मी घासायचं हे केलं, कारण की सासूबाई म्हणत होत्या मी घासतो मी घासतो, पण आता याच्यानंतर तर कामं मलाच करायचे आहे, म्हणून मी म्हटलं मीच घासते, तुम्ही बसू द्या, कारण तुमचे कामं तुम्हालाच पुरत नाही. आणि खरंच आहे, आता सकाळची ड्युटी लागली आहे तरी पण त्यांचा स्वयंपाक सकाळी होऊनही त्यांना म्हणजे वेळच मिळत नाही की थोडासा तरी आराम करावा, कारण की जो पहिल्या म्हणजे दुपारची ड्युटी होती तेव्हा पण तोच टाईम होत होता, तोच टाईम आता पण होत आहे. आणि तेच करता करता मी म्हटलं तुमचा वेळ तुम्हालाच पुरत नाही, बाकी कामं मी कर म्हणजे तुम्ही पहा, मी आपली जे कामं मी काढले आहे ते मी करते. मग मी हळूहळू रॅक घासणं चालू केली आणि मी आपलेच आता करत आहे कामं हळूहळू, तेच करणार आहे. त्याच्यानंतर हे आणखी मला बाथरूमकडे गेली. बाथरूममध्ये मला पूर्ण पाण्याचे टप इतके खराब दिसले होते, पाणी भरू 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 कोणीच घासतसुद्धा नव्हते. जग वगैरे मग पूर्ण खराब झाले होते, डब्बे सगळे खराब झाले. तर मी ते घासणे घा घासून टाकलं, बाथरूम घासलं, बाथरूमही खूप खराब आहे. आता ते आणखी मी काही दिवसांना आता जे म्हणजे ते घासासाठी मिळते ना बाथरूमचं, ते आता बोलवणार काही दिवसांनी आणि त्यांनी बाथरूम घासणार. संडास बा संडास घासला आहे, बाथरूम घासलं थोडंसं, आणि हा टप मला खूपच खराब दिसला, तर मी म्हटलं चला याला घासून टाकू, कारण की याच्यात आपल्याला पाणी भरायचं आहे. मुलाला म्हटलं थोडंसं फेविक्विक आण, तर त्यानं पैसे घेऊन घेतले आणि फेविक्विक काही आणला नाही. आता आम्हाला गॅसच्यावर तर थोडंसं गिफ्ट पेपर लावायचा आहे. आता संसार म्हटलं तर आपल्या संसारामध्ये तर आपल्याला दखल घ्यायची आहे. तब्येत कशीही असो, झाले आहे दोन अडीच महिने म्हणतात, पण अडीच महिने व्हायचेच आहेत, अजून चार पाच दिवस बाकी आहे, तरी पण दोन महिने झाले आहे तर तुझा आराम खूप झाला असं सगळ्यांनाच वाटत असतं आणि प्रत्येकाच्याच घरात तेच आहे आणि तेही माझ्याच घराचं आहे असं नाही. मी पहिले सकाळचा काही स्वयंपाक करत नाही, सकाळी मस्त आराम करून घेते, कारण रात्रभर माझा मुलगा झोपत नाही, म बाळ झोपत नाही, त्याच्याकडेच बघावं लागतं आणि त्याच्याच बघत बघत मला सकाळ होऊन जाते, तरी झोप काही लागत नाही. तो फक्त थोडा वेळ झोपतो आणि बरोबर उठतो. त्या सगळ्या आयांची मजा तशीच असते, रात्रभर जागायचं आणि दिवसभर काम करून थकून जायचं, मग आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. म्हणून मी म्हटलं तब्येतीवर परिणाम करायच्या आधी पहिलं झोपून घ्यायचं, मगच नंतर काम करायचं. सासूबाई उठल्या होत्या, सासूबाईने केला स्वयंपाक आणि मग कामं झाले. कामं झाल्याच्यानंतर हा बघा दोघंही भाऊ बहीण मस्त भाऊ भाऊ मस्त छान खेळत आहे. याला आता मलाही काही फिकर नाही आहे, कारण की हा आता मोठा आहे तर याला बघू शकतो आणि थोडंसंही काही रडला वगैरे तर तो उचलतो आणि फिरवतो, तर छान आहे. चला मग लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.